परिवर्तनासाठी पुरंदरच्या राजेवाडी खोऱ्यात दत्त जयंतीचा गुरुदत्त नारा शंकर मठात दत्त जन्म सप्ताह संपन्न पुरंदर तालुक्याच्या राजेवाडी खोऱ्यातील सद्गुरू दादा महाराज जगताप यांच्या शंकर महाराज या पारगाव पिसर्वे मार्गावरील राजेवाडीतील मठात दत्त जयंती उत्सव मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला यावेळी राज्यातील विविध जिल्ह्यातील भाविकांनी उपस्थिती दर्शवली सद्गुरु दादा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कीर्तन प्रवचन भजन समाज प्रबोधन वृक्षारोपण असे विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रम राबवण्यात आले यावेळी राजेवाडीसह जेजुरी कोथळे आंबळे पिसर्वे धालेवाडी रानमळा नाजरे भोसलेवाडी पंचक्रोशीतील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली प्रतिदिनी पालखी प्रदक्षिणा घेत कीर्तनाला सुरुवात केली जाते तर काला महा अभिषेक मान्यवर वेद पंडितांच्या हस्ते करण्यात आला श्री सद्गुरू शंकर महाराज दगडे यांच्या आशीर्वादाने आणि गुरु बंधू भगिनी यांच्या सहकार्याने जय योगेश्वर बहुउद्देशीय ट्रस्टच्या माध्यमातून या मठातून गोशाळा संस्कार शिबीर संस्कृती शिक्षण महिला रोजगार उद्योजक आणि अन्नदान मोफत देऊन अनेक सामाजिक उपक्रम दादा महाराज राबवत असतात सद्गुरू दादा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आध्यात्मिक आणि कृषी विकास क्षेत्रातून शेतकऱ्यांकरिता कृषी पर्यावरण ग्रामविकास एकता संमेलनाचे भव्य आयोजन करण्यात येणार असल्याचे दादा महाराज यांचे अनुयायी अनिल बारभाई दिली जगताप सरपंच राजेंद्र भोसले यांनी सांगितलं पुरंदर प्रतिनिधी निलेश भुजबळ